नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मागच्या बुधवारी आपण रोजचं जेवण ही एक नवीन सिरीज सुरू केली आणि त्याला उदंड प्रतिसाद मिळाला. कारण हा अगदी गहन प्रश्न आहे असं मला तरी वाटतं. म्हणजे मलाही हा प्रश्न अगदी नेहमी पडतो की आज करायचं काय आणि झटपट कसं करायचं. तुम्ही त्यातल्या बऱ्याचशा वर्किंग वुमन असता, त्यामुळे ठराविक वेळामध्ये स्वयंपाक करून आपले टिफिन भरून तुम्हाला घराबाहेर कामाकरता पडावं लागतं. परंतु काही काही जणांचं काय असतं, त्यात मला एक दोन अभिप्राय असे आले की आम्हाला स्वयंपाकाचा कंटाळाच येतो. अगदी बरोबर आहे, स्वयंपाकाचा सगळ्यांना तसं पाहिलं तर कंटाळा येतो. अगदी ठराविक काही महिलांना स्वयंपाक करायला आवडत असतो, पण स्वयंपाकाचा कंटाळा असून त्यातनं आपली सुटका होते असं नाही बरं का. आणि म्हणूनच रोजचं जेवण ही सिरीज आपण सुरू केली. ह्या सिरीजचं महत्त्व काय आहे की झटपट स्वयंपाक आपल्याला कसा करता येईल आणि मुख्य म्हणजे स्वयंपाकघरात फार वेळ जायला नको, त्यामुळे झटपट स्वयंपाक कसा करावा हे आपण आपल्या या सिरीजमध्ये बघतोय. आता काही जणी ज्या घरी आमच्यासारख्या असतात त्यांना थोडा वेळ असतो, त्यामुळे वेळेवर स्वयंपाकाची तयारी केली तरी चालू शकते. पण आपल्याला काही सुगरण मैत्रिणींनी मला विचारलं की काकू याची तयारी आधी पूर्वतयारी कशी करायची त्याच्याबद्दलही आम्हाला थोडीशी माहिती द्या. आणि मला तो मुद्दा खरंच मनापासून पटला की पूर्वतयारी जर असेल तर आपल्याला स्वयंपाक करायला वेळ लागत नाही. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण काय काय तयारी करून ठेवता येईल म्हणजे आपला स्वयंपाक झटपट होईल हे आपण बघूयात. आता पहिली गोष्ट मी माझ्या बहिणीकडनं म्हणजे वीणा देशमुख, नागपूरला माझी एक बहीण आहे, तिच्याकडनं शिकले. पहिल्यांदा आंघोळ झाल्यावर ती आधी स्वयंपाक करून ठेवायची, एक अर्ध्या तासामध्ये करून ठेवायची आणि मग नंतर मला दाखवायची, हे केलं मी ज्यावेळेला तिथे राहायला जायची ना, हे केलं आहे, हे केलं, हे केलं, आणखीन तुला काय आवडीचं आहे ते मला सांग, असं ती मला सांगायची. तेव्हा माझ्या लक्षात आलं की स्वयंपाक हा आपण सकाळचा चहा ब्रेकफास्ट झाला किंवा चहा ब्रेकफास्ट करता करता आपण करायला सुरुवात करावी. बऱ्याच वेळेला मी बघते की बऱ्याच मैत्रिणी 10, 11, 12 वाजता स्वयंपाक करतात, कारण त्यांच्याकडे जेवण हे उशिरा असतं. पण जसा जसा वेळ जातो तसा तसा आपल्याला स्वयंपाक करायचा थोडासा कंटाळा येतो. त्यामुळे स्वयंपाक हा जितक्या लवकर तुम्हाला करता येईल तितक्या लवकर करावा. माझा स्वयंपाकसुद्धा 8, 8:15च्या आधी तयार झालेला असतो. आता शूटिंग करायचं आहे म्हणून आपण उशिरा करतो, परंतु नाहीतर 8, 8:15पर्यंत स्वयंपाक ब्रेकफास्ट करून स्वयंपाकघर आवरून मी बाहेर आलेली असते. म्हणजे मग मला इतर माझे काही छंद असतील ते जोपासता येतात, काही गोष्टी मला लिखाण करायचं असेल किंवा काही मला पुस्तकं लिहिण्याकरता वेळ हवा असेल तर तो मला इझिली मिळू शकतो. कारण आता नातवंड म्हणा किंवा त्यावेळेला मुलं म्हणा शाळेत गेलेली असायची, त्यामुळे तो एक 2-3 तासाचा वेळ मला खूप छान उपयोगी आणता यायचा. त्याचप्रमाणे तुम्हालासुद्धा जरी तुम्ही कामावर जात असाल तरी 1-1.5 तास किंवा अर्धा तास जरी तुम्हाला तुमच्याकरता काढता आला, तुम्ही मग आसनं करू शकता, योगासनं करू शकता किंवा तुमच्याकरता तो वेळ काढता आला तर तो केव्हाही चांगला. आता आपण झटपट काही मोजक्या टिप्स बघूयात. पहिल्यांदा एक आपण प्लॅन करायचा.
फ्रीज उघडायचं, फ्रीजमधल्या भाज्या बघायच्या, त्यातली अमुक अमुक भाजी, समजा सिमला मिरची आहे तर ही सिमला मिरची आज आवडते सगळ्यांना, तर आपण सिमला मिरचीची भाजी करूयात. आता सिमला मिरचीची भाजी करायची म्हटल्यानंतर 4-5 प्रकारच्या सिमला मिरचीच्या भाज्या आपल्या डोळ्यासमोर येतात. त्यातली झटकीपट आपल्याला पटकन कुठली जमणार आहे, घरात सगळ्यांना कुठली आवडणार आहे हे मनात आणायचं आणि त्याच्याकरता लागणाऱ्या गोष्टी आपण तयार करून ठेवायच्या. उदाहरणार्थ आता समजा मी पीठ पेरून भाजी करणार असेल तर डाळीचं पीठ घरात आहे का? आहे. लागली काय ते काढून ठेवण्याची गरज नसते, रात्री आहे. मग फक्त सिमला मिरची चिरून ठेवायची. सिमला मिरची जरी तुम्ही आधी रात्री चिरून ठेवली तरीसुद्धा सकाळी तुमचा तो वेळ वाचतो. चटणी कुठली करणार आहात? आज उद्या आपण कोरडीच चटणी ठेवायची आहे का ओली चटणी करायची आहे? मग त्याच्याकरता कोथिंबीर, मिरची, कैरी, आवळा, पुदिना ह्या गोष्टी आहेत का? ओलं खोबरं आहे का? ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं किसलेलं आहे का? ते नसेल तर थोडंसं किसून ठेवायचं. तुम्हाला जर कोशिंबीर करायची असेल तर गाजर उद्या कापून ठेवायचं आहे, काकडी कापून ठेवायची का त्याची खमंग काकडी करायची आहे किंवा खमंग गाजर करायचं किंवा गाजराची दह्यातली कोशिंबीर करायची, कुठल्या पद्धतीची कोशिंबीर करायची ते आपण ठरवून ठेवायचं. समजा कोशिंबीरीला गाजर नाही, काकडी नाही, काही जर तुमच्याकडे नसेल तर मेथकूट आहे, मेथकूट दह्यातलं आपण करू शकतो. वांगं असेल तर वांग्याचं भरीत आपण वेगवेगळ्या प्रकारचे करू शकतो. जवळजवळ 8 ते 10 प्रकारची वांग्याची भरितांचे प्रकार आपण करू शकतो. असं सगळं आपल्या मनात एकदा पक्कं झालं की ह्या पद्धतीचं मी भरीत करणार आहे किंवा मी डांगर कालवणार आहे किंवा ही चटणी मी ठेवणार आहे, कोशिंबीर अशी करणार आहे आणि भाजी मी हे करणार आहे, त्याला लागणारं साहित्य चिरून जर डब्यांमध्ये छोटे छोटे डबे करायचे त्याच्यामध्ये ठेवून दिलं की सकाळचा तुमचा वेळ वाचतो. उठल्याबरोबर ज्यावेळेला तुम्ही चहाचं आदन ठेवता त्यावेळेला हे सगळे डबे आधी बाहेर काढून ठेवायचे, म्हणजे ते रूम टेम्परेचरला आल्यानंतर ते पटकन शिजतात. समजा भाज्या नसतील आणि समजा जर तुम्हाला उसळ करायची असेल तर ती भिजवायला लागत असेल तर रात्री भिजवून ठेवायची. सकाळी उठल्या उठल्या ज्या वेळेला आपण कुकर लावतो तर वरण, भात आणि उसळ हे किंवा एखादा बटाटा हे सगळं कुकरमध्ये लावून टाकायचं. म्हणजे चहा हुस्तोवर आपला कुकरसुद्धा होऊन जातो आणि तो वेळ आपला तिथे वाचला जातो. आता पोळ्या मुख्य लागतात डब्यामध्ये द्यायला मुलांना, आपल्याला पोळ्या लागतात. मग अशा वेळेला सकाळी एक 8 पोळ्या करायच्या असतील तर त्याच्याकरता 2 कप आपण कणिक भिजवून त्याला तेलाचा हात लावून ती आपण छान स्टीलच्या डब्यामध्ये भिजवून ठेवून द्यावी. आता बरेच जण म्हणतात की शिळी भिजवलेली कणिक आपण खाऊ नये, ती आरोग्याला चांगली नसते. परंतु ज्यावेळेला गडबड असते ना त्यावेळेला आदल्या रात्री थोडीशी कणिक भिजवून ठेवायला काही हरकत नाही. भिजवलेली कणिक तुम्ही 3-4 दिवस वापरली तर मात्र त्याला एक वास येतो किंवा त्यापासून आपल्याला अपाय होण्याची शक्यता असते. त्यातूनही आणखीन वेळ वाचवायचा असेल तर रात्री 1-2 मिनिटामध्ये आपल्याला लागणारे तांदूळ, डाळ, उसळ हे आपल्या कुकरची भांडी असतात की नाही त्याच्यामध्ये काढून त्याच्यावर झाकण घालून ठेवायचं, भिजवून वगैरे काही ठेवायचं नाही. हां, पण हरभरे म्हणा, छोले म्हणा किंवा राजमा म्हणा, अशा ज्या उसळी असतील त्या मात्र आपल्याला भिजवून ठेवाव्या लागतात.
आणि मसूर, चवळी, मूग हे मात्र डायरेक्ट लावले तरीसुद्धा चालू शकतात. आता काही काही वेळेला मसूर, मूग हे ज्या वेळेला आपण उसळी म्हणून वापरतो त्यावेळेला ते थोडेसे भाजून मग शिजायला ठेवा, त्यामुळे ते हलके होतात आणि पचायला सोपे जातात. मग अशा वेळेला थोडे एक पाव किलो मूग किंवा चवळी आपण आणून ठेवली असेल तर ती भाजून गार करून आपल्या डब्यात भरून ठेवावी. म्हणजे तो भाजण्याची जी क्रिया आहे किंवा भाजण्याचा जो वेळ आहे तो आपला नक्की वाचला जातो. आता मसालेसुद्धा आपल्याला एक 2-4 प्रकारचे फ्रीजमध्ये करून ठेवलेले असेल तर आपली पटकन कुठल्याही प्रकारची भाजी तयार होते. ते मसाले कसे करायचे याच्याकरता आपण एक वेगळा व्हिडिओ करणार आहोत, तो तुम्ही नक्की बघा. आता स्वयंपाकाची तयारी झाली, लागणारं तेल वगैरे, तिखटा मिठाचं पाळं भरलं आहे का नाही, नुसतं डोळे तुम्ही फिरवले ना तरी तुमच्या लक्षात येतात. आणि हळूहळू या गोष्टींची सवय झाली ना की ही तयारी करायला एक 15-20 मिनिटाचा अवधी बास होतो. सकाळच्या वेळेला ज्या भाज्या करतो त्या पटकन चिरून करण्यासारख्या असतील तर उत्तम. पालेभाजी करणार असू तर निवडून ठेवाव्यात, चिराव्यात मात्र सकाळी वेळेवर. सकाळच्या वेळेला आपल्याला टिफिन भरायचे असतात, अशा वेळेला ते टिफिन घासून स्वच्छ पुसून कोरडे करून स्वयंपाकघराच्या एका ओट्यावर काढून ठेवावे. त्याला लागणारी पिशवी, चमचा, नॅपकिन, ज्या ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या त्याच्या शेजारी ठेवाव्यात. म्हणजे वेळेवर अरे हा डबा सापडला, आपण छोटा डबाच नाही चटणी द्यायला, मग आजच्या दिवस मी ह्याच्यात देऊ क्या, ही गडबड होत नाही. प्रत्येकाचे डबे, प्रत्येकाच्या नॅपकिन्स हे वेगवेगळे असले की तेच डबा, तीच पिशवी, तोच नॅपकिन गेल्यामुळे आपली जी गडबड असते ती कमी होते. अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी असतील. तुमच्याकडे कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या काही गोष्टी असतील किंवा टिप्स असतील त्याही मला कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या सगळ्या मैत्रिणींना सांगूया. आत्ता बोलता बोलता मला ज्या काही टिप्स आठवल्या त्या मी तुम्हाला सांगितल्या. असेच चांगले चांगले माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.